विश्व सेनादल कुस्ती स्पर्धेत भारताच्या खात्यात एक रौप्य आणि दोन कांस्य पदके जमा झाली आहेत. जर्मनीच्या वारेंड्रॉफ येथे पार पडलेल्या C S M Martial Arts World Military Wrestling चॅम्पियनशिपमध्ये भारतीय नौदलाचे हवालदार Mohit आणि हवालदार Dinesh यांनी प्रत्येकी एक कांस्य पदक पटकावले. या स्पर्धेत पासष्ट किलो फ्रीस्टाईल गटात Mohit ने पहिल्या फेरीत पोलंडच्या डॅनियलवर वीस बारा गुणांनी विजय मिळवला, परंतु त्याला तुर्कीच्या दुमानकडून चुरशीच्या लढतीत नऊ आठ गुणांनी पराभव स्वीकारावा लागला. उपांत्य फेरीत फ्रान्सच्या कामजात याने Mohit चा आठ सहा गुणांनी पराभव करून अंतिम फेरीत मजल मारली. मात्र कांस्य पदकासाठीच्या सामन्यात Mohit ने कझाकिस्तानच्या उस्मानचा पराभव करत कांस्य पदक मिळवले. दरम्यान हवालदार Dinesh ने एल टी यूच्या रोमासचा बायफॉल्टने दहा झिरो असा पराभव केला, परंतु उपांत्य फेरीत युक्रेनच्या कोचनावकडून त्याला बायफॉल्टनेच झिरो दहा असा पराभव पत्करावा लागला, ज्यामुळे अंतिम फेरी गाठण्याचे त्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. कांस्य पदकाच्या लढतीत Dinesh ने अल्जेरियाच्या हिमाजावर पाच चार गुणांनी मात करत कांस्य पदक आपल्याकडे वळवले. तसेच भारतीय नौदलाचा Shubham ने सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात पहिल्या फेरीत इथोनियाच्या अल्बर्टवर बायफॉल्टने दहा झिरो अशी मात केली. उपांत्य फेरीत त्याने इटलीच्या इवानोस्कीवर तीन एक गुणांनी विजय मिळवला आणि अंतिम फेरीत प्रवेश केला. मात्र अंतिम फेरीत जर्मनीच्या होसनकडून त्याला चार सात असा पराभव पत्करावा लागला, त्यामुळे त्याला रौप्य पदकावर समाधान मानावे लागले. या सर्व भारतीय कुस्तीपटूंना Belgaum चे आणि सेनादलाचे कुस्ती प्रशिक्षक Vinayak Dalvi यांचे मार्गदर्शन लाभले. तिन्ही मल्लाचे kusti mallavidya महासंघातर्फे हार्दिक अभिनंदन.